नमस्कार, आपण पाहत आहात SM news. Wadwani तालुक्यातील चिंचवण येथे श्रीकिसन दोडताले यांच्या शेतामध्ये बंद पडलेला बोर अचानक उकळ्या मारू लागल्याने वडवणी तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अनेक वर्षापासून बंद पडलेला हा बोर अचानक सुरू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. हा काय चमत्कार आहे, हे असं कसं घडू शकतं, अशा वातावरणामध्ये हा बोर सुरू झालेला आहे. या ठिकाणी बोर बघण्यासाठी, पाणी बघण्यासाठी बग्यांची गर्दी जमलेली आहे. आपण प्रत्यक्ष पाहू शकता, वडवणी तालुक्यामध्ये चिंचवण येथे दौडताले यांच्या शेतामधला 7 वर्षापूर्वीचा हा बोर अचानक सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे.
जसं बोर मोठं होईल तसं ते कमी व्हायला.
अनेक गावातून लोक बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
फेसबुकला बघितलं, त्याच्यामुळे आलं.
अचानक बंद पडलेला बोरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी कसे आले, हा काय चमत्कार आहे, या भीतीने नागरिक मोठ्या संख्येने जमा होत आहेत ही गर्दी बघण्यासाठी.
TV9 वाला आलं लगेच.
हा बघा, आपण पाहू शकता, हे पाणी अत्यंत उकळ्या मारत आहे बोरमधून. फार वर्षी घेतलेला बोर जुना असून त्याला अचानक पाणी लागल्याने या ठिकाणी एकच खळबळ उडाली आहे. अनेक जणांमध्ये वडवणी तालुक्यासह परिसरामध्ये चर्चेला उधाण आलं आहे.
आता गावात नाही गाव उचल या.
अचानक बंद पडलेला बोर चालू होणं हे एक फार चमत्कारिक असल्याचं या परिसरामध्ये बोलले जात आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी चिंचवण येथे बंद पडलेला बोर सुरू झालेला आहे, त्यामधून उकळ्या मारत आहे पाणी. हा काय चमत्कार आहे, असं कसं होऊ शकतं, हा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. आपण हे दृश्य थेट पाहू शकता, SM news चॅनलच्या माध्यमातून हे दृश्य पाहू शकता. अत्यंत चमत्कारिक हा प्रसंग म्हणावा लागेल. कशामुळे पाणी येत आहे हे तज्ज्ञ, भूसंपादनचे तज्ज्ञ आल्याच्या नंतरच याची सखोल माहिती आपणास मिळणार आहे. तुर्तास तरी हा बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा उलटसुलट चर्चेला उधाण आलेला आहे. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी बंद पडलेल्या बोरमधून येणं हे स्वाभाविकच आहे. प्रश्न पडणं या परिसरातील माणसांना, याचं काय कारण असू शकतं, हे भूसंपादन भू जलचे जे अधिकारी आहेत, जे तज्ज्ञ आहेत, हेच याचं कारण स्पष्ट सांगू शकतात की हे कशामुळं पाणी आलं आणि याचं काय कारण असू शकतं.
ते म्हातारे सरले HM टाकलाय तुम्ही 85 सेकंद.
आपण SM न्यूजच्या माध्यमातून थेट दृश्य पाहू शकता की हा काय चमत्कार आहे, काय प्रसंग आहे. अचानक बोर सुरू होणं, 7 वर्षापूर्वी घेतलेला हा बोर अचानक सुरू झाल्याने लोकांची तारांबळ उडालेली आहे, बग्यांची गर्दी जमलेली आहे. अनेक लोक बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत की हा काय प्रसंग आहे, असं कसं होऊ शकतं. प्रत्येकाला हा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकता बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यामध्ये चिंचोण या गावामध्ये या बोरमधून पाण्याच्या उकळ्या येत आहेत.
2 तासाच्या पुढे जर राहिलं तर मग तासाच्या नाही, जास्त झालंच ना, आपल्यालाच लय उशिरा कळालं.
बंद पडलेला बोर होता जुना, पाहू शकता.